आज आपल्या बेल्हा जेजुरी हायवेवरती अजिंक्य पूजा पेट्रोलियम समोर पिंगट आणि घोडे बंधूंचं खरं तर मागील अनेक वर्षामध्ये असंख्य खवय्यांच्या मनावरती ज्यांनी अधिराज्य गाजवलं त्यांचं hotel Kanduri junction veg and non veg या कार्यक्रमाच्या शुभारंभाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत. त्यामध्ये सन्माननीय डॉक्टर खेमनर साहेब आळेफाटा, डॉक्टर शेलार ॲडव्होकेट सन्माननीय सचिनजी कोकणे साहेब, पिंपळजाप नगरीचे सरपंच सन्माननीय सचिन शेठ उंडे, युवा नेते सन्माननीय मयूर शेठ गुंजाळ, सन्माननीय पंचायत समितीच्या माजी सदस्या अनगा नानी गोडके, सन्माननीय अशोक नाना गोडके, माजी सरपंच विश्वनाथजी डावकर साहेब, सन्माननीय केशव आप्पा पिंगट, संजीव भाऊ डावकर, सन्माननीय अशोकराव वाघ, उपस्थित सर्वांचं मी पिंगट आणि गोडे परिवाराच्या वतीनं स्वागत करतो आणि सन्माननीय ॲडव्होकेट सचिनजी कोकणे साहेब आपणास विनंती करतो, आपण उपस्थित सर्व मान्यवरांना या ठिकाणी आपल्या हॉटेलमध्ये हॉटेलची आणि उपस्थित सर्व मान्यवरांना आपण शुभेच्छा द्याव्यात.
आज पिंगट परिवार व गोडे परिवार यांनी मिळून हॉटेल तंदुरी जंक्शन या हॉटेलच्या माध्यमातून हॉटेल क्षेत्रामध्ये पहिले पाऊल टाकलेले आहे. त्याबद्दल मी त्यांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या विनंतीला मान ठेवून आज हॉटेल कंदुरी जंक्शनच्या उद्घाटनासाठी जे मान्यवर पै पाहुणे व बेल्हे गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आले, त्यांना मी पिंगट परिवाराच्या तर्फे त्यांचे हार्दिक स्वागत करतो. या बेल्हे गावामध्ये व आसपासच्या पंचक्रोशीतील लोकांना, मटणप्रेमींना खरं तर हे एक हॉटेल कंदुरी जंक्शन हे मटणप्रेमींसाठी एक पर्वणी ठरेल अशा अपेक्षा बाळगतो आणि पुन्हा एकदा हॉटेल कंदुरी जंक्शनसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज बेल्हे जेजुरी रस्त्यावर महामार्गावर अजिंक्य पूजा पेट्रोलियम समोर पिंगट आणि घोडे परिवारातर्फे नवीन हॉटेल व्यवसायात पदार्पण करत आहेत. नवीन म्हणजे हे हॉटेल नवीन जरी असलं तरी घोडे परिवाराचं आपल्या गावामध्ये तिथे बोरी रस्त्याला साई चायनीज नावाचं हॉटेल चालूच आहे. त्याचप्रमाणे मालेगाव येथे सुद्धा याच नावाने कंदुरी जंक्शन नावाने एक फार फार प्रसिद्ध हॉटेल आहे आणि त्याचीच एक शाखा म्हणून आपण म्हणे तर आपल्या गावात आता सुरू होत आहे. तर आता लोकांचा समज असेल की कंदुरी जंक्शन म्हणजे मग फक्त नॉन व्हेज का, पण तसं काही नाही आहे. इथं व्हेज मासवडीचं जेवणसुद्धा चांगलं उत्कृष्टपणे मिळणार आहे आणि जे मटण मिळणार आहे किंवा जे तत्सम पदार्थ मिळणार आहेत ते अस्सल चुलीवर आणि भाकरी सुद्धा चुलीवर असणार आहेत. त्यामुळं जेवणाची अत्यंत उत्तम सोय इथे होईल. जे खवय्ये आहेत आणि जे प्रवासी लोक आहेत त्यांना सुद्धा इथे एक चांगलं सोय या परिवाराने करून दिली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आपण सर्वजण उपस्थित राहिलात. पिंगट आणि घोडे परिवाराच्या या नवीन हॉटेल बिझनेससाठी शुभेच्छा देण्यासाठी त्याबद्दल मी आपणा सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि या हॉटेलची आणि या कुटुंबियांची भरभराट हो अशा आपणा सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
घोडे आणि पिंगट या दोन्ही कुटुंबियांनी कंदुरी जंक्शन या नावाने नवीन असा हॉटेल व्यवसाय इथे सुरू केलेला आहे. अशोक नाना घोडके यांच्या पंपासमोर असणारं हे हॉटेल आपल्या सेवेमध्ये आजपासून सुरू होत आहे. इथे वेगवेगळ्या पद्धतीचे मटण असेल, चिकन असेल या प्रकारामधले सर्व अन्नपदार्थ उपलब्ध होतील. त्याचबरोबर शाकाहारी जेवणाचा देखील आस्वाद घेण्यासाठी लोक येथे आली पाहिजेत, कारण या साकुरी फाट्यापासून बेल्ह्यापर्यंत कोणत्याही प्रकारचं या पद्धतीचं आत्तापर्यंत हॉटेल चालू झालेलं नाही आहे. आणि या हॉटेलची एक खासियत जर सांगायची झाली तर या हॉटेलचं जे मॅनेजमेंट आहे ते मालेगाव या ठिकाणाहून आणलेले जेवण बनवणारे आचारी त्यांच्या हातची जी गोडी आहे किंवा चव आहे ती चाखण्यासाठी जरूर सर्वांनी येथे उपस्थित राहावं. या नवीन व्यवसायासाठी या दोन्ही कुटुंबियांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.